नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण साबुदाणा बटाट्याची चकली अगदी कुरकुरीत होणारी कशी बनवायची ते बघतोय. आणि ही चकली बनवताना बऱ्याचदा काय होतं तर आपण चकली बनवतो आणि ती चकली अशी व्यवस्थित पडत नाही. तर ही काय कारणे असू शकतात तेच आपण बघणार आहोत. चला मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर इथं मी 1 किलो साबुदाणा रात्रीच भिजायला घातला होता आणि चकली बनवण्यासाठी लागणारा साबुदाणा आपल्याला रात्रीच भिजायला टाकायचा आणि नेहमीप्रमाणे साबुदाणा भिजवतो त्यापेक्षा थोडंसं पाणी जास्त घालायचं. आणि इथं साबुदाणा सगळा भिजला आहे. आता आपल्याला हा मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. तर आता मी हा सगळा साबुदाणा मिक्सरला बारीक करून घेते. आता इथं बघा मी साबुदाणा असा बारीक करून घेतला, याच्यामुळे आपल्या चकली अशी एकसंध बनायला तयार मदत होते. आता मध्ये स्लाईड गेली तर मी आता काय करते, आधी मी बटाटे किसून घेते. तर इथं 1 किलो साबुदाण्याला मी 2 किलो बटाटे घेतले आणि हे आपल्याला नंतर असे किसणीने किसून घ्यायचे, म्हणजे आपली चकली एकसारखी तयार होते. आता मी इथं सगळे बटाटे किसून घेते आणि साबुदाणे मिक्सरला फिरवून घेते. तर इथं मी आता हे दोन्ही बारीक करून घेतले. तर यामध्ये आपल्याला आता हे एकत्र करायचं आणि याच्यामध्ये 10 ते 12 मी हिरव्या मिरच्याची पेस्ट केली. हवं तर तुम्ही फक्त लाल तिखटही वापरू शकता आणि थोडंसं रंग येण्यासाठी मी तर लाल तिखट घातलं आहे आणि चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे असं चांगलं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे पूर्णपणे एकजीव होईपर्यंत. आता हे सगळं आपल्याला 4 ते 5 मिनिट लागतात त्याला सगळं असं मिक्स व्हायला. तरी तर मी सगळं असा घट्टसर याचा गोळा बनवून घेतला आहे. आणि आता हे असं एकसारखं एकजीव झालं की मग आपली चकली चांगली व्हायला मदत होते. तर इथं मी हा चकलीची सोऱ्यामध्ये मी आता हे मिश्रण भरून घेते आणि भरताना आपल्याला एकदम असं दाबून दाबून भरायचं, मध्ये सोडायचं नाही. मध्ये सुटलं तर मग आपली चकली चांगली व्यवस्थित पडत नाही. आणि आता आपल्याला हे इथं लावून घेते आणि मी सगळ्या चकल्या बनवून घेते. आता बऱ्याचदा काय होतं, आपण वाळवणकाम काही रोज करत नाही, कधी मधीच करतो, त्यामुळे एक थोडीशी हे झाले. हे बघा ही चकली किती मस्त एकसारखी तयार झाली. आणि मी अशा सगळ्या चकल्या बनवून घेते. आणि सॉरी, काय झालं माझ्याकडून सगळ्या चकल्या तयार झाल्यावर त्याचा व्हिडिओ काढायचाच विसरले. तर इथे मी आता चकल्या सगळ्या वाळवून घेतल्या आणि ह्या चकल्या आपल्याला 2 दिवस चांगल्या उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या. तर इथं हे बघा ही चकली कुठेच अशी तुटत नाही, एकदम एकसारखी चकली आपली तयार झाली. हे बघा, मस्त एकसारखी आपली चकली तयार झाली. आता मी तुम्हाला हे तळून दाखवते. आणि काय झालं, तळून दाखवायला एकतर लाईटच नाही आणि तळून तर दाखवायची. तर हे बघा, अशीच तुम्ही थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. आणि तेल चांगलं तापलेलं हवं. एकदम कडक तेल जर तापलं तर चकली आतून कडक राहते आणि वरून करपते. त्यामुळे तेल एकदम मिडियमच तापलेलं हवं आहे. आणि टाकली की अशी वरती काढून घ्यायची. बघा किती मस्त चकली आपली तयार झाली. आणि मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती मस्त अशी कुरकुरीत आपली ही चकली तयार झाली. अजूनही जर चकली बनवली नसेल तर बनवून बघा. पुन्हा भेटा नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.